बघा, हे मीडियाच्या माध्यमातून जे काय चाललं चालू केलेलं आहे ते फक्त मीडिया मध्येच नाईकांचा दरबार तर सरनाईकांचा दरबार वगैरे अशा प्रकारच्या बातम्या आल्या की आमचे नाईक तर तुमचे सरनाईक किंवा आमचे सरनाईक तर तुमचे नाईक वगैरे, हे बरोबर नाही आहे. कारण शेवटी महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये आम्हाला जबाबदारी दिलेली आणि एवढं बहुमत आम्हाला दिलेलं आहे की सर्वसामान्य जनतेची कामं आणि कुठल्याही पक्षाचा मंत्री कुठेही जाऊन दरबार घेऊ शकतो. कारण शेवटी तेरा कोटी जनतेमध्ये आम्ही चाळीस जर मंत्री असेल तर सगळीकडे आम्ही पोहोचू शकत नाही. त्यामुळे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आम्हाला काही कामं करायची आहेत त्या जिल्ह्यामध्ये आम्ही पोहोचतो. आणि पालघर जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. ह्या पालघर जिल्ह्यावर आनंद दिघे साहेबांचं विशेष प्रेम होतं. या पालघर जिल्ह्यावर धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी रात्री रात्री बेरात्री फिरून संघटना स्थापन केली. या पालघर जिल्ह्यावर शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचं विशेष प्रेम होतं आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या जिल्ह्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतलेले आणि सगळे सन्माननीय आमचे जे शिवसैनिक आहेत ते निर्माण केलेले आहेत आणि त्यांचा वसा पुढे घेऊन आमचे शिवसैनिक आता ह्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि आमची संघटना वाढवत आहेत आणि त्यांना सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून शिवसेनेचा एक मंत्री म्हणून जर त्यांना आम्ही खारीचा वाटा उचलला तर ते चुकीचं नाहीये, परंतु कोणाला एकाचा दरबार झाला म्हणून दुसऱ्याचा दरबार आम्ही करतो असं मुळात नव्हे. लोक दरबारामध्ये प्रामुख्यानं तीनशे त्र्याण्णव तक्रारी आज आल्या आणि त्यातील बहुतांश तक्रारीचं निराकरण करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला. ही वस्तुस्थिती आहे की प्रत्येक तक्रारीचं निराकरण ताबडतोब जागेवर होऊ शकत नाही, परंतु मला अभिमान ह्या गोष्टीचा वाटतो की एक आमची मुलगी होती सानिका किशोर घरत, हिला कास्ट व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट जे आहे ते मिळालं नव्हतं. तिने वारंवार जाऊन सुद्धा, परंतु आज ती लोक दरबारामध्ये आम्हाला न्याय मागायला आली आणि आम्ही ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून दरबार संपण्यापूर्वीच तिला सर्टिफिकेट द्यावं असं आदेश दिला आणि ताबडतोब तिला एक तासामध्ये ते सर्टिफिकेट मिळालं. तिची बारा तारखेला परीक्षा आहे, म्हणजे उद्या जर तिने ते सबमिशन केलं तर ती परीक्षेला बसू शकेल. त्यामुळे मला आनंद ह्या गोष्टीचा आहे. बाकी तीनशे ब्याण्णव तक्रारी आहेत त्या संबंधित सर्व काही जिल्हाधिकाऱ्यांच्या आहेत, काही पोलीस अधीक्षकांच्या आहेत, काही सीओच्या आहेत, त्या त्यांच्या त्यांच्या स्तरावर सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. प्रामुख्यानं ह्या परिवहन खात्याचा मंत्री म्हणून एक मोठी गोष्ट आज ह्या ठिकाणी घोषणा करण्यात आली आणि त्यामध्ये प्रामुख्याने आमचे संपर्क प्रमुख म्हणून श्री रवींद्र फाटक आमचे संख्ये आणि जिल्हा प्रमुख आणि त्याचबरोबर सगळ्या आमच्या शिवसैनिकांनी मागणी केली होती, बाकीच्याही आमच्या जिल्हा प्रमुखांनी, तालुका प्रमुखांनी, शहर प्रमुखांनी मागणी केली होती की ह्या पालघरमध्ये आर टी ओचं कार्यालय नाही आहे, तर आपण परिवहन खात्याचे मंत्री म्हणून आर टी ओचं कार्यालय चालू करा. तर मी आज घोषणा केली की मीरा भाईंदरला आर टी ओ आम्ही एम एच फिफ्टी एट घोषणा केलेली आहे, त्याचं जी आर निघालेला आहे आणि ह्याच महिन्यामध्ये मी पालघर आर टी ओची जी आर काढायचा प्रयत्न करेल आणि साधारण दोन ते तीन महिन्यामध्ये त्याचं कामही चालू करू करेल. कारण दहा एकर जागा आम्हाला आर टी ओसाठी आरक्षित आहे आणि त्या जागेवर आम्ही अतिशय अद्ययावत पुढल्या पन्नास वर्षाचा ध्यास घेऊन आम्ही ते आर टी ओचं कार्यालयाचं निर्माण करू, जेणेकरून एक पालघर जिल्ह्याच्या निर्मितीनंतर एक सुसज्ज असं आर टी ओचं कार्यालय जिल्ह्यातील नागरिकांना मिळेल. मी आमच्या अधिकारी आणि सगळ्या संबंधित आमचे जे प्रमुख आहेत त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की अतिशय चांगल्या लोकांनी प्रतिसाद दिला. तीनशे त्र्याण्णव पैकी तीनशे त्र्याण्णव नाही, परंतु त्यापैकी बहुतांश समस्या ह्या दरबाराच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. जशी बोला अहो सगळे समोर खो घालायचं असतात, फक्त जिल्हाधिकारीच प्रमुख आहेत का, बाकीचे अधिकारी नाही का? इकडे एस पी आयुक्तांपासून सगळे प्रमुख अधिकारी होते. एखादी जर बैठक असेल तर त्या बैठकीला जर जिल्हाधिकारी गेल्या किंवा त्या आत्ताच नुकत्याच नियुक्त या ठिकाणी झालेल्या आमच्या कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त त्या होत्या. त्यामुळे असं कुणाबरोबर उगाच बोलून काही आणि जिल्हाधिकारी नसले म्हणून आमची काही कामं अडली आहेत का? शेवटी मंत्री आहे, मंत्री हा सार्वभौम असतो, जिल्हाधिकारी असू द्या नाही तर कोणी असू द्या, त्यांचे संबंधित सगळे अधिकारी या ठिकाणी हजर असल्या कारणानं अशा प्रकारे काही चुकीचं वक्तव्य कोणी करू. मत आहे की जिल्ह्यातील आमच्या ज्या जनता दरबारामध्ये आज लोक दरबाराच्या माध्यमातून तक्रारी आल्या, त्या अनेक बस डेपोबद्दल आल्या, अनेक बसेसबद्दल आल्या, काही शिवशाही बसेसचं छत उडलं गेल्याच्या तक्रारी आल्या. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. काही ठिकाणी प्रसाधन गृहाची अवस्था अतिशय वाईट आहे. मी आल्या आल्या पहिलं तर डेपोमध्ये गेलो, डेपोची पाहणी केली आणि डेपोची पाहणी करून ह्या ठिकाणी आलो. एकच डेपो नाही पण महाराष्ट्रातल्या बहुतांश डेपोची ही अवस्था आहे. मी आता कार्यभार स्वीकारून शंभर दिवसाहून अधिक काळ झालेला आहे आणि त्यामुळे सगळीकडे मी स्वतः जातोय, पाहणी करतोय. प्रत्येक डेपोला व्हिजिट देऊन त्या डेपोचं बस पोर्टच्या माध्यमातून रूपांतर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि पालघरचे जे डेपो आहे ते पीपीपी तत्वावर आम्ही डेव्हलप करायला देणार आहे आणि त्या माध्यमातून पालघरला एक चांगला बस पोर्ट मी काही वर्षातच निर्माण करणार. पुढल्या दोन ते तीन महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया झाल्यानंतर याच वर्षामध्ये कामाला सुरुवात होईल. आणि राहिला प्रश्न नवीन बसेसच्या, तर प्रत्येक डेपोला दहा दहा बसेस मी आता जाहीर केलेल्या आहेत आजच, आणि त्यानुसार काही ठिकाणी आलेले आहेत. मी काही बसेस ज्या आल्या त्याचं आज उद्घाटनही केलं, लोकार्पणही केलं. बाकीच्या डेपोमध्ये सुद्धा लवकरात लवकर बसेस येतील. त्या एम सी एच आय किंवा ज्या काही बांधकाम कंपन्या आहेत, बघा काय होतं की चांगल्या चांगल्या लोकेशनच्या जमिनी आहेत त्या डेव्हलप केल्या जातात, बिल्डर त्याच्यामध्ये येतात, इन्व्हॉल्व्ह होतात आणि ते डेव्हलप करायला घेतात आणि चांगल्या जमिनी डेव्हलप होतात, पण ग्रामीण भागातल्या तालुका स्तरावरच्या ज्या जमिनी आहेत ते डेव्हलप होत नाही. आज बोरिवलीची जागा डेव्हलप होत असताना बोरिवली बरोबर पालघर पण झाली पाहिजे, डहाणू पण झाली पाहिजे, जव्हार पण झाली पाहिजे ह्या मताचा मी आणि त्या माध्यमातून एक शहरी भाग, एक तालुका स्तरावर आणि एक ग्रामीण भाग असे तीन पॅकेज एकत्र करून एकत्रितपणे मी निविदा प्रक्रिया राबवत आहे. त्यामुळे जर डेव्हलप झाले तर तिन्ही जे डेपो आहे ते डेव्हलप होतील आणि पूर्ण तेरा हजार सहाशे एकर आमची जी लँड आहे त्यापैकी बहुतांश जी जमीन आहे ती डेव्हलप करण्याचा आम्ही प्रयत्न करतो, पीपीपी तत्वावर करतोय आणि त्यातील सुमारे त्रेसष्ट डेपोची निविदा प्रक्रिया दोन महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करतो.
त्यासाठी अ, सत्ताधारी जे तिन्ही पक्ष आहेत त्यांचे काही फॉर्म्युला ठरला आहे का, टक्केवारी आहे का आणि तो फॉर्म्युला काय असेल?
फॉर्म्युला अद्यापर्यंत निश्चित झालेला नाही. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय सुनील तटकरेजी आणि आमच्या पक्षाच्या वतीनं उदय सामंत यांना आम्ही नियुक्त केलेलं आहे आणि तिन्ही पक्षाचे मिळून डीपीडीसीचा निधी कशा प्रकारे सर्वसामान्य जनतेसाठी वापरता येईल ह्याचं धोरण निश्चित करणारे आणि तिघांच्या सह्यांचं पत्र प्रत्येक पालकमंत्र्यांना जाऊन त्यानुसार प्रत्येक पालकमंत्री हा जिल्हानिहाय ज्या ज्या पक्षाची जशी जशी ताकद असेल त्यानुसार त्या निधीचं वाटप केलं जाईल.
डीपीडीसीचा हा फंड रद्द करण्यात आला होता.
नाही नाही, रद्द वगैरे एकही रुपया डीपीडीसीचा कुठलाही रद्द होत नाही, आम्हाला मिळत नाही. महिला उलट महिलांची संख्या एस टी प्रवासामध्ये वाढलेली आहे, प्रवासी संख्या आमची वाढली आहे, परंतु पैसे मात्र आम्हाला जे अर्ध तिकीट आहे त्याचे शासनाकडून प्रतिपूर्तीच्या माध्यमातून मिळतात. ते पैसे जर वेळेवर मिळाले तर आम्ही प्रॉफिटमध्ये जाऊ, पण कधी कधी ते पैसे वेळेवर शासनाच्या आमच्या अर्थ खात्याच्या डिपार्टमेंटकडनं मिळत नसल्याकारणानं कधी कधी प्रॉब्लेम निर्माण होतो. मी अजितदादा मंत्री जे अर्थ खात्याचे प्रमुख आहेत त्यांना विनंती केली आहे की बस आणि एस टी महामंडळाने प्रामुख्याने आमची जी सेवा आहे ती सुरळीत करायची असेल आणि परत एकदा एस टीला एस टी तिथे एस टी म्हणजे आदिवासी जे आहेत शेड्यूल ट्राईब त्या ठिकाणी एस टी पोहोचावे, म्हणजे डोंगर दऱ्यांमध्ये, असं आमचं स्वप्न आहे, महायुती सरकारचा ते स्वप्न आहे. आणि त्या माध्यमातून जर सुरळीत करायचे असेल तर आम्हाला वित्त खात्यातर्फे अर्थ खात्यातर्फे योग्य ते सहकार्य मिळालं पाहिजे असं मी अजितदादांचं सांगितलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य मिळते. दर वर्षाला पंचवार्षिक योजना जी आम्ही ठरवलेली आहे त्यानुसार दर वर्षाला पाच हजार बसेस, अशा पाच वर्षामध्ये पंचवीस हजार बसेस घेण्याचा आमचा मानस आहे.
सर, मागील कालावधीमध्ये अ, मिनी बसेस प्रत्येक खेड्यामध्ये जात होत्या, आता त्या कुठेतरी बंद दिसत आहेत, कारण अ, तर त्या बाबतीत काही नियोजन आहे?
जुन्या काय होतं, साडेसात मीटरच्या ज्या बसेस आहेत त्या अतिशय कमी सीट त्यामध्ये असतात आणि त्यामुळे लॉसमध्ये जातात. परंतु शेवटी परिवहन सेवा आहे, सर्वसामान्य म्हणजे ही सेवा चालू केल्यानंतर ती काही फायद्यातच राहील असं काही नाही. एस टी महामंडळ कुठलंही राज्य असं काही त्यामध्ये श्रीमंत नाही आहे किंवा फायद्यात नाही आहे. त्यामुळे तेरा कोटी जनतेला जर सुविधा द्यायची असेल आणि एस टी गावागावात खेड्यापाड्यात डोंगर दऱ्यांमध्ये पोहोचवायची असेल तर थोडा आर्थिक तोटा सहन करावा लागेल. आणि आर्थिक तोटा सहन करत असताना नऊ मीटरच्या बारा मीटरच्या ज्या बसेस आहेत त्या जरी थोड्याशा प्रॉफिटमध्ये असेल आणि साडेसात मीटरच्या म्हणजे छोट्या बसेस लॉसमध्ये असेल तर ते आम्ही चालवाव्या चालवाव्या लागणार आहे आम्हाला. आम्ही आताच पुढील दोन महिन्यामध्ये तीन हजार बसेस घेतो, त्या तीन हजार बसेसमध्ये दोनशे बसेस आम्ही ह्या छोट्या घेतो. आंदोलन ज्याला करायचं ह्या लोकशाहीमध्ये तो आंदोलन करू शकतो. शेवटी ते दहा हजार कुणाला देतोय? आमची धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं रिक्षा टॅक्सी महामंडळ आहे, त्या महामंडळाचे जे सदस्य असतील त्या सदस्यांच्या मुलांना किंवा मुलींना जर रॅपिडो ई टॅक्सीमध्ये जर म्हणजे ई बाईक टॅक्सी जर चालवायची असेल आणि त्यांना त्यामध्ये सहभागी होऊन व्यवसाय करायचा असेल, कारण काही मुलं मुली असे असतात की आपलं शिक्षण करून ते बाईक टॅक्सी चालवू शकतात. अशा प्रकारे परदेशात ती संकल्पना आहे, आपल्या आजूबाजूच्या दहा राज्यामध्ये ती संकल्पना आहे. आणि आम्ही हे धोरण ठरवलं की जर आमच्या धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावानं निर्माण झालेल्या महामंडळाचा जो कोणी सदस्य असेल, तो रिक्षा चालक असेल, टॅक्सी चालक असेल किंवा मालक असेल, तर त्याच्या मुलामुलींना जर ई बाईक टॅक्सी चालवायची असेल तर दहा हजार अनुदान त्यांना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि तशा प्रकारची घोषणा मी केली आहे. परंतु अकरा तारखेला आमच्या ह्या महामंडळाची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये तो विषय घेऊन त्यावर निर्णय घेण्यात येईल.